लग्न झाले असतानाही बाहेर स्त्रीशी संबंध ठेवल्यावरून विचारणा केल्याने सातत्याने होणाऱ्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. तेजश्री आकाश उदमले, वयवर्ष 22, राहणार शिक्षक कॉलनी, भेकराईनगर, फुरसुंगी असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी देवबाई पांडुरंग नेटके, वयवर्ष 65, राहणार कोरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी आकाश अशोक उदमले, वयवर्ष 25, राहणार शिक्षक कॉलनी, भेकराईनगर, फुरसुंगी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची नात तेजश्री व आकाश यांचा मार्च 2019 मध्ये विवाह झाला होता. विवाहानंतरही आकाश हा परस्त्रीबरोबर अनैतिक संबंध ठेवून होता. ती बाब त्याने लपवून ठेवली होती. ती समजल्यावर तेजश्री हिने त्याबाबत विचारणा केली. तेव्हापासून तो तिला सतत मारहाण, शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत होता. घर खर्चासाठी पैसे मागितल्यावर पैसे न देता तिला तू वांझोटी आहेस, तुला मूल होणार नाही असे टोमणे मारून तिचा शारीरिक व मानसिक छळ करत होता. या त्रासाला कंटाळून तेजश्री हिने 7 सप्टेंबर रोजी राहत्या घरी फॅनला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलीस उपनिरीक्षक पवार तपास करीत आहेत.